मायणी मैदान संपन्न झालं. त्या मायणी मैदानाचा 1 नंबरचा मानकरी वाटेगावचा पैलवान. पैलवान पुन्हा एकदा गुलालात आहे का नाही?
हो, पुन्हा एकदा एक नंबर केला पाहिजे.
मला वाटते आपण पाठीमागं मुलाखत घेतलेली ती ह्याच मैदानाची मायणीची,
हो, ह्याच मैदानात 2 नंबर केला होता बलमासोबत पळालो.
बलमासोबत पळाला होता आणि आज पुष्पासोबत.
आज पुष्पा संघ गाडी आज चांगली पळाली.
कशी गाडी पळाली काय सांगाल? आज मला वाटते सीमेला कडनं गाडी होती.
कडन एक नंबर तासानं गाडी होती.
काय सांगाल आजचा पळ कसा होता पैलवानचा?
पळ आजचा जसं फेर पडेल तसं जास्तच पळ होता. गटाला कमी पळाली गाडी, परत सीमेला जरा जास्त पळाली, फायनलला डबल गाडी पळाली.
तुम्हाला म्हणजे काय वाटत होतं की फायनलला तुम्हाला वाटत होतं की आज एक नंबर
फायनलला मध्ये लागले आम्हाला वाटत होतं आज आपण एकच नंबर करणार.
पैलवान जाईल तिथे तुम्हाला शक्यतो गुलाला ठेवतो कायम.
ठेवतो 100% ठेवतोच.
आणि आज मला वाटतं 2025चा पहिला गुलाल पैलवानचा आणि ते एक नंबर.
पहिला गोलाल पहिलवान एक नंबर केला.
त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण त्या एवढ्या दुखापती नीट होऊन तुमच्यासाठी कायम गुलालात असतो.
दुखापतीतनं नीट झाला म्हणजे त्याच्या मागे भरपूर आम्ही कष्ट घेतले. जेव्हा बैल आजारी होता तेव्हा आमच्यातली कोण खचून गेली नाही. त्या बैला मागे प्रयत्न ठेवलं, त्यामुळे बैलांना त्या प्रयत्नार्थ करून दाखवलं मालकाला.
आज तुम्ही मैदानात आला, काय कसं नियोजन झालं होतं पुष्पासोबत?
नियोजन झालं होतं परवा दिवशी की गाडी आपण आणायची. मागली पण किनीला गाडी पाहिली ती एक नंबर केला होता आपण, त्यामुळे ही गाडी पळती, त्यामुळे म्हणली आज इथं गाडी हाणू आपण ओपन. त्या बैलाचा पण पायरा नव्हता आणि आपला पण पायरा नव्हता.
मला वाटतं ही गाडी किनईला पळाली होती महाराष्ट्र केसरी मैदानाला कडनं,
किन्नईला एक नंबर केला होता. हो हो, कडन एक नंबर केला होता.
म्हणजे ह्याच्या आधी पण ही गाडी पळाली तेव्हा कोणी आणली होती गाडी?
हो, गाडी पाय तेव्हा अक्कू ड्रायव्हरनंच आणली होती.
यांनीच आणली होती.
हो,
त्यांच्याबद्दल काय सांगाल, कशी गाडी आणली?
ड्रायव्हर नामांकितच आहे, ड्रायव्हर एक नंबर आहे तो.
तेव्हा मला वाटते फाट्या मातीचे होते काय आहे आणि कडनं तुम्ही एक केला होता आणि आज पण मधून होता.
मातीच्या फाट्यात कडन एक नंबर केला. आज मधून होतो त्यामुळे एक नंबर आज अंतरानं केला.
आज शक्यतो मला वाटतं पैलवान उजवीनच पळावला आहे, डावीनं.
डावीनं. हो,
पैलवान दुई खांदी पळतो पण उजवीनं जास्त स्पीड आहे.
दुई खांदी तो बैल एक खांदीच आहे ना, त्यामुळे आपण ला बैल डावीनच पळवतो.
त्याच्याबद्दल काय सांगाल? कारण सीमेला ते पब्लिकला
त्या बैला सीमेला पब्लिक वरून त्यानं काम एक नंबर केला. आतबीत आला नाही बैल, जाम पळाला कडन.
आता पैलवान दुखापतीतून नीट होऊन पैलवान पुन्हा एकदा गुलालात आहे.
पुन्हा एकदा त्यानं करून दाखवाय चालू केलंय. आता
दुखापतीत तुम्हाला असं वाटत होतं का पैलवानचा कमबॅक होईल?
वाटत होतं, कारण बैल तसा आम्हाला हे करत होतो.
आणि महत्वाचं म्हणजे पैलवानचं अंग एक असं म्हणजे वेगळं अंग आहे सगळ्या बैलांचं.
शरीरच वेगळं आहे त्याचं, पहिल्यापासूनच नावासारखं शरीर आहे त्याचं.
आणि पहिला तुम्ही खाली जाताना कमीत कमी मला वाटते 5 ते 6 जण पकडून घेऊन जातात.
सहा जण आता बैल जरा 5-6 झालं बसून असल्यामुळे दमवायला लागलाय बैल, पळून जाय बघ.
पैलवान तुमच्या आठवणीतलं मैदान कुठले की बाबा?
आठवणीतलं तसं म्हणलं तर रायफलचं तीच, जिथं जिथं ते गाडी पळाली तिथं त्या गाडीने एकच नंबर केला.
हा पैलवान रायफल ती गाडी चांगली पळते,
पहिलवान ती रायफल, ती गाडी कुणाला आजपर्यंत मरलीच नाही.
जायला ते मैदान एक नंबर.
जाईल त्या मैदानात एक नंबर केला.
पुन्हा एकदा कधी दिसेल ती गाडी?
पुन्हा एकदा लवकरच दिसेल, आमची खूप इच्छा आहे, प्रेक्षकांची पण इच्छा आहे आणि त्या मालकाची पण इच्छा आहे, लवकरच दिसेल गाडी.
त्या गाडीचं फॅन म्हणजे असं वेगळं फॅन आहे ते.
फॅन त्या गाडीचं ज्या मैदानात जेवढी माणसं असतील तेवढी फॅन आपोआपच होते त्या गाडीचं, कारण ती गाडीच पळती जाम.
आणि महत्वाचं म्हणजे मला वाटते 9 ते 10 महिन्यांनी ती बैल सोबत आली ती खाट्याच्या मैदानाला आणि एक नंबर केलं.
हो, आणि एक नंबर केला होता.
काय सांगाल ते?
काय सांगाल, ती गाडीच अशी आहे की जेव्हा जेव्हा पळवले त्या गाडीनं एकच नंबर केलाय.
ह्या कडत नाही त्या कडत नाही मधनी होते, कुठनं जरी आली तरी ती गाडी एकच नंबर करते.
म्हणजे ती जोडी असली की तुम्हाला भीती वाटत नाही की बाबा आपल्या
जोडी असली की भ्यास नाही तिन्ही फेर की ह्यो मारेल बाबा त्यो मारेल बाबा, गाडी ती अंतरच टाकून लागते तिन्ही फेर.
कशा पद्धतीने गाडी पळते ती?
गाडी पळते ती चांगली, कुठनं पण येऊन दे, भ्यास नाही त्या गाडीचं ना, कारण दोन्ही पण बैल दुई खांदी आतली बाहेरली जाम आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
कारण बैलवान आता सगळ्या बैलांसोबत पळतो.
हो, आता पळतोय.
पण तुम्हाला ती गाडी फक्त आवडते.
ठराविक काळात त्याला पायऱ्याचा जरा प्रॉब्लेम येत होता, त्यामुळे मोठ्या बैलात आम्ही पळत नव्हतो. आता हळूहळू मोठ्या बैलात आम्ही पळायला लागलो.
तुमचा बादल पण आता सध्या दुखापतीतून एक झाला आणि त्या दिवशी बी सेमीला थोडस हे झालं.
हो, थोडक्यात झालं. चालायचं, हारजीत झाल्याशिवाय या क्षेत्रात मजा नाही. हारजीत झाली पाहिजे, सारखी जीत होऊन मजा नाही राहत ना, हारजीत थोडीफार झालीच पाहिजे.
बादलच्या पायाला काय लागलं होतं काय?
बादल थटला होता पुढे चोराड्यात, सेमीला लागली गाडी आणि पुढे जाऊन थटला, फायनल पळवलं नाही.
आता बैल बसून होता ना, आता मला वाटतं वडगावच्या मैदानात तुम्ही काढला.
हो, वडगावच्या मैदानात कडेनं थोडक्यात झालं, आमच्या कडेला गाडी होती. एक 2 महिने बैल बसून होता आणि अचानक आम्ही एक तो मैदान केल्यामुळं बैलाला थोडंफार.
पैलवानबद्दल काय सांगाल? कारण ते गुलाल पडला की बैल थांबत नाही खाली.
बैल रागीटच आहे तसा, कारण नवीन माणसाला अजिबात जवळ बैल येऊन देत नाही. जेवढे आमचे ठराविक माणसं आहेत तेवढेच बैल जवळ येऊन देतो.
बैलाचं पळ कसं आहे, खाली जास्त आहे का आपलं पुढं?
सुटलं की पळायचं एवढं बैलाच्या डोसक्यात असतं, मध्ये कमी पुढे जास्त असं काही नाही. बैल जसं जसं सॉलिल तेवढं जास्तच बैल पळतो आपण.
बैल तुम्हाला वाटते पहिलवान आजच म्हणजे जास्त पळवलं नाही,
आदत मध्ये जास्त पळलं नाही म्हणून तर आज एवढं आम्हाला एक नंबर सारखं करून दाखवतो,
म्हणजे हे जे बोलतात की बाबा आदतला कमी पळवला की बैल टिकून पळतो.
टिकून पळतो. कारण तो त्याचं वय नसतं तेव्हा त्याचा चेप काढायचा नाही आपण. आपण बैल आदत मध्ये टिकूनच पळवला, जिथं जिथं पळवला तिथं गुलाला आदत मध्ये आम्ही ठेवलाच बैल.
पहिला गुलाल कुठे झाला होता पहिलवानचा आदतमध्ये?
पहिला गुलाल वाळव्याला झाला होता. हो, आदत मध्ये.
कोण होतं सोबत त्या टायमिंगला?
त्यासोबत आमचाच इंजान म्हणून होते एक दुसरा मेलेला बैल आमचा.
तो होता का?
हो
पहिलं मैदान ते. आणि सुरुवात कुठं झाली की बाबा नावात येऊन गुलाल बिलाल चालू?
हो, पहिलं मैदान तिथं नावात ती जे बंदीच्या काळात आपण तिथं पळवलं होतं, चालू होतं थोडक्यात, तेव्हा तिथं आपण तिन्ही फेर पळून एक नंबर केला होता.
हा, बैल आता मुंबईला जाईल का? बिनजोडचं मोठं मैदान आहे ते 26चं.
मुंबईला जाईल बघू, आज फिक्स नाही असं, पण जाईल मुंबईला 26 तारखेच्या शर्यत.
मला वाटतं लहानपणापासून मला एकदाच बैल गेला असेल मुंबईला, आणि मुंबईला गेलाच नाही बैल.
मुंबईला एकदाच गेला होता.
बिनजोडला नाही खेळत बैल
बिनजोडला मागले खेळ सलग 3 शर्ती केले होते बैलानं.
एका दिवसात,
हो, ती काय मुंबईवाली ती नावासाठी बैल पळते, ती अशी हाऊस नाही त्याची बाबा तिकडे पळवावं असं तसं.
म्हणजे बिनजोडला जास्त नाद नाही.
बिनजोडला जास्त नाहीच खेळ, कारण ती भांडणाचंच काम आहे ना बिनजोड. त्याची गाडी धरा त्याची गाडी मारा, आपल्याला ह्या क्षेत्रात भांडण नाही करायचं, प्रेमानं काय असेल ते सगळं खेळायचं खेळ.
त्या पहिलवान इकडच्या साईडला पण कायम गुलाल ठेवतो त्यांना.
हो, इकडे पण तिन्ही फेऱ्यात बैल कायम गुलाला. आता थोड्या काळात थोडंफार आम्हाला होतं, पण ती बैलाच्या काय चालायचं तेवढं थोडंफार हारजीत.
बैलानं सिद्ध केलं की बाबा मी अजून पळतोय, संपलो नाही मी.
हो, पळतोय अजून बैलानं ज्यांनी ज्यांनी नाव ठेवली त्यासनी धावतोय बैल करून की मी अजून आहे.
आता दुखापतीच्या काळात कसं अडचण आली होती तुम्हाला?
अडचणी खूप आल्या की दुखापतीनं बैल बाहेर काढताना आम्हाला पैरच झालं नव्हतं. तसा जसा बैल आम्ही थोडं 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 पळत गेलो तसं आता पैर व्हायला लागला आम्हाला.
आणि आता पुन्हा एकदा तुम्हाला
पुन्हा एकदा तो पहिल्यापेक्षा जास्त स्पीडनं एक नंबर करून दाखवायला लागला.
पहिलवान आता कसा किती दाती झाला?
सायदा त्यात झाला, एक आठवडा झाला, सव्वा दात पाडला पाहिजे.
सायदा. पैलवान कायम तुम्हाला गुलाल ठेवतो आणि आज पण पुन्हा एकदा गुलाल ठेवले.
हो, पुन्हा एकदा ठेवलं.
शेठचा फोन बिन आलेला?
शेटचा फोन चालूच आहेत की आनंद आहे ना शेटला खूप, कारण बैलांना आज तो एक दोन तीन मैदान मार खायचा होता बैल गाप दिसणं, असं आपण एक नंबर आज केला, आनंद आहे.
तुमचं कायम मी बघत असतो की बाबा समोरचा माणूस छकडा आणू किंवा ना आणू, तुमचं छकडं कायम असते.
चकड कायम असतं. कसं आपल्या बैलासनी लागतं चकड आणि आपलं हाय म्हणलं आपण आणायचं चकड.
आणि टीम सगळ्यात महत्वाची.
टीम आपली भरपूर टीम आहे, कारण कष्ट त्या टीमचं भरपूर आहे बैलांच्या मागे. टीमवर आपलं टीममुळेच आपलं चाललंय नीट सगळं. माणसं आपण तोडत नाही, माणसं आपण जोडतो आणि जो आपल्या जवळ येतो तो कधी लांब जात नाही, कारण तसा आपला स्वभावच माणसं.
दुखापतीतून एक झालं, पहिल्यांदा गुलाल कुठे घेतला होता?
दुखापतीतनं नीट झाल्यावर पहिल्यांदा आम्ही विंगाला बैल पळवला, तिथं मार खाल्ला, सीमे गटाला लागली आणि सीमेला मार खाल्ला. परत खटावला पळालो, शिवराज इंगवले यांचं लक्कन आणि येऊ पळाला, तिथं आम्ही 3 नंबर केला होता. तिथनं सुरुवात झाली आमची.
आणि तिथं गुलाल झाला त्याचा.
गुलाल झाला चालू तिथं.
आणि आता तो कायम गुलाल ठेवतो.
हो.
एक मैदान सोडले तर कायम गुलाल आहे.
कायम गुलालाच बैल.
आणि आज पुन्हा एकदा गुलाल ठेवलं
आज पुन्हा ना एकदा एक नंबर बैलांनी केला.
असं तुम्हाला गुलाल ठेवू हीच अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.